सिंगल पेरेंट्स असणं म्हणजे दररोज स्वतःला मजबूत ठेवणं, मुलांसाठी, घरासाठी आणि स्वतःसाठी. पण या सगळ्यात सगळ्यात जास्त दुखावतं त्या अपूर्ण राहिलेले अपेक्षा. आजचा हा संदेश त्या प्रत्येक सिंगल पेरेंट्स महिलासाठी आहे जिला वाटतं, मी सगळं दिलं पण तरीही कमी पडलं. आपण अपेक्षा ठेवतो कारण आपण मनापासून देतो. साथ मिळेल असं वाटतं, समजून घेतील असं वाटतं. पण जेव्हा अपेक्षा पूर्ण होत नाहीत तेव्हा प्रश्न पडतो, मी कमी पडले का? सिंगल पेरेंट्स असताना हा प्रश्न अजून खोल जखम देतो. पण आज एक गोष्ट स्पष्ट ऐक, अपेक्षा पूर्ण झाली नाही म्हणजे तू अपयशी नाहीस. कधी कधी आपण आपली जबाबदारी पूर्ण करतो, पण समोरचा माणूस अपयशी ठरतो. स्वतःला दोष देणं थांबव, कारण तू आधीच खूप काही निभावलेली आहेस. सिंगल पेरेंट्स असणं कमजोरी नाही, ती एक जबाबदारी आहे जी रोज धैर्य मागते. तू मुलीसाठी आईही आहेस आणि वडीलही. तू घरात आधार आहेस आणि स्वतःचं मनही सावरतेस. इतकं सगळं करूनही जर कुणी अपेक्षा पूर्ण केली नाही तर तो तुझा दोष नाही. अपेक्षा तुटली म्हणजे आयुष्य थांबत नाही. कधीकधी त्या तुटलेल्या अपेक्षा आपल्याला मजबूत बनवतात. ज्या लोकांवर विश्वास ठेवला ते दूर गेले, पण तू स्वतःशी प्रामाणिक राहिलीस आणि तेच खरं जिंकणं आहे. आज जे मिळालं नाही ते उद्या वेगळ्या रूपात मिळेल. तुझी मूल तुझ्या संघर्षाकडे पाहून शिकत आहे. तू त्याच्यासाठी, तिच्यासाठी फक्त पालक नाहीस, तू प्रेरणा आहेस. आयुष्य तुझी परीक्षा घेतेय, तुला हरवण्यासाठी नाही, तुला घडवण्यासाठी. अपेक्षा पूर्ण झाली नाही तर स्वतःला कमजोर समजू नकोस.